कासव आणि स्वप्न. एका गावात एक लहानसं कासव राहत होतं. तो खूप हळू चालायचा, पण सगळे त्याची थट्टा करायचे. लोक म्हणायचे, "हे कासवा, तू इतका हळू चालून कधीच कुठे पोहोचणार नाहीस." पण कासव कधीच निराश झाला नाही. त्याला स्वतःवर विश्वास होता. एके दिवशी गावात स्पर्धा ठेवली गेली. डोंगरावर जो पहिला पोहोचेल तो विजेता. सगळे ससे, हरीण, घोडे पळायला लागले. कासवानेही आपला प्रवास सुरू केला. सगळ्यांना वाटलं कासव कधीच पोहोचणार नाही. पण कासव मनाशी म्हणाला, "मी हळू का होईना, पण थांबणार नाही." सगळे प्राणी मध्येच थकून विश्रांती घेऊ लागले. काहींनी हार मानली, पण कासव थांबलं नाही. एक एक पाऊल टाकत तो पुढे जात राहिला. शेवटी काय झालं? ज्याची थट्टा होत होती, तोच कासव डोंगरावर पोहोचून विजेता ठरला. यातून आपल्याला अशी शिकवण भेटते की हळू चाललो तरी चालेल, पण थांबता कामा नये. सातत्य आणि मेहनत हेच यशाचं रहस्य खरं रहस्य आहे. लोक काहीही बोलले तरी स्वतःवर विश्वास ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.